नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता सायली देवासमोर दिवा लावत असते. सायली आणि कल्पना दोघे मिळून देवाकडे मागत असतात की अर्जुन आणि चैतन्यावर झालेले आरोप खोटे व्हावेत, खोटे म्हणून सिद्ध व्हावेत आणि त्यांना परत का कोर्टात जायला मिळावं असं अर्जुन आणि सायली आणि कल्पना मागून घेत असतात. आणि इकडे कोर्टाने निकाल दिलेला असतो की अर्जुनवर आणि चैतन्यावर झालेले सगळं खोटे आरोप सिद्ध झालेले आहेत. आणि चैतन्य बोलता बोलता बाहेर निघून गेलेला असतो. अर्जुनांनी रविराजला शंका येते की त्या चैतन्याला महिपतने किडनॅप तर केले नाही आहे ना. मग तोपर्यंत चैतन्य मीडियाला गेलेला असतो. तिथं तो सांगत असतो की ते साक्षीबद्दल जे काही आरोप झाले आहेत त्यात अर्जुन सुभेदाराचा काहीही दोष नाही आहे, त्याचा काहीही संबंध नाही आहे, ते सगळे माझं माझं काम आहे म्हणून सांगतो. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.